रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हिवरकर ही शिरसाई विद्यालय श्रीसोबतची विद्यार्थिनी.
हे वाच, ते बारीक जरी असलं तर एक मराठी कॉपी पण पाहिजे होती. आहे. सगळ्यांना मराठी पाहिजे. मगाशी मराठी होत. हे बघ हा नंबर आहे दोन्हीला one point five one point five. आता याचा वापर नीट कर म्हणजे नंबर वाढणार नाही बेटा.
या- यानंतर स्वराली
दादा, धक्का लावू नका.
किती नंबर आहे काय माहित नाही. मग नच तशीच वाचायची. आईला कधी म्हणली नाही का तुम्हाला दोन चार दोन
स्वराली राहुल हिवरकर ही शिरसाई विद्यालय श्रीसोबतची विद्यार्थिनी.
बसला. हे वाच, ते बारीक जरी असलं तर एक मराठी कॉपी पण पाहिजे होती. आहे. सगळ्यांना मराठी पाहिजे. मगाशी मराठी होत. हे बघ हा नंबर आहे दोन्हीला one point five one point five. आता याचा वापर नीट कर म्हणजे नंबर वाढणार नाही बेटा.
या- यानंतर स्वराली.
तुम्हाला जर मैत्रिणींनी मित्रांनी सांगितलं अरे चष्मा घेतलं घातला तो कसा तरी दिसतो, काही नाही, तुम्ही छान दिसता, उगीच त्यांचं काही ऐकू नका आणि चष्मा वापरा तर तुमचे डोळे चांगले राहतील.
दीदी, सरक ना थोडस माग.
उद्याच्याला व्यवस्थित तुम्ही वापरलं आणि ते सांगितलेलं ते सगळं पाळलं तर चष्म्याचा नंबर देखील कमी होतो. डॉक्टर लोक सांगतात गाजर वगैरे चांगलं खाल्लं तर चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते.